नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनने आज संपूर्ण महाराष्ट्र व्यापत पुढे सरकला आहे. राज्यात अनेक भागात मुसळधार सरी पडत आहे. तसेच राज्यात अनेक भागात मान्सूनच्या सरी पडत आहेत. पुढील पाच दिवस हवामान विभागाने राज्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता ही जास्त राहणार आहे व कोणत्या भागामध्ये हवामान हे ढगाळ राहणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सून सक्रिय झाल्याने अनेक भागात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तसेच कोकणातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी आज आणि उद्या जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच इकडे कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात पुढील तीन दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. राज्यात मान्सूनसाठी पोषक हवामान असल्याने पुढील काही दिवस पावसाचा जोर हा कायम राह राहणार असून काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट तर काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.